नमस्कार मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही ही संकल्पना राजर्षी शाहू छत्रपती महाराज यांनी समाजासमोर मांडली आणि हीच संकल्पना घेऊन आम्ही हा आमचा आजचा निबंध आपणासमोर सादर करतो आहे. शिक्षण अज्ञान दूर करी, पसरावे ते घरोघरी. शिक्षण अज्ञान दूर करी, पसरावे ते घरोघरी. ज्ञानाचा दिवा पेटेल जेव्हा, ज्ञानाचा दिवा पेटेल जेव्हा, विकास येईल दारोदारी, विकास येईल दारोदारी. समाजातील अनिष्ट रूढी व परंपरा, भेदाभेद, अन्याय याचे मूळ कारण अज्ञान आहे. यावर मात करायची असल्यास शिक्षणाचा दिवा घराघरात पेटायला हवा, असा विचार मांडणारे व प्रत्यक्षात त्याकरिता विविध प्रयोग राबविणारे एक लोकनेते महाराष्ट्रातील भूमीवर जन्माला आले, ते होते राजर्षी शाहू छत्रपती. राजर्षी शाहूंचा जन्म 26 जून 1874 रोजी आबासाहेब व राधाबाई यांच्या पोटी झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत. हाच यशवंत पुढे राजर्षी शाहू छत्रपती म्हणून नावारूपास आला. राजर्षी शाहूंचा काळ हा सामाजिक परिवर्तनाचा महत्त्वाचा काळ म्हणावा लागेल. त्यावेळी समाज अनेक समाजघातकी प्रथा व परंपरांनी पोखरून गेलेला होता. यावर एकच उपाय म्हणजे सार्वत्रिक शिक्षणाचा प्रचार व प्रसार असे छत्रपती शाहूंना वाटे. ते केवळ बोलण्यावरच थांबले नाही, तर बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणे प्रत्यक्षात करूनही दाखविले. महाराजांच्या काळातच महात्मा फुलेंनी शिक्षण समाजातील दुर्लक्षित घटकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न सुरू केलेला होता. परंतु भारतीय समाजव्यवस्था त्याला पाहिजे तशी साथ देत नव्हती. ही बाब शाहूंनी हेरली. इथूनच कोल्हापूर संस्थानात सक्तीच्या प्राथमिक शिक्षणासाठी हालचाली सुरू झाल्या. असे म्हणावे लागेल, राजर्षी तुमची दूरदृष्टी होती किती कमाल, राजर्षी तुमची दूरदृष्टी होती किती कमाल, ज्ञानाची गंगा धावली केली तिने धमाल, ज्ञानाची गंगा धावली केली तिने धमाल. दुर्बल व मागास वर्गाची मानसिक गुलामगिरी नाहीशी करण्याकरता त्यांना किमान प्राथमिक शिक्षण तरी दिले गेले पाहिजे, असे मत शाहूंनी मांडले. यावर सखोल मंथन करून 24 जुलै 1917 साली कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करण्याबाबत घोषणा केली.
घोषणा करताना राजर्षी महाराज म्हणाले, येत्या गणेश चतुर्थीपासून करवीर इलाख्यात प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करण्याचे आहे. याकरिता सुनियोजित कामाकरिता महाराजांनी समिती स्थापन केली. सक्तीचे शिक्षण योजनेवर 1 लाख रुपये खर्च करण्याचे जाहीर केले. त्यापैकी 80,000 रुपये दरबार खजिन्यातून तर 20,000 रुपये देवस्थान फंडातून खर्च होणार होते. या कायद्यान्वये शिक्षणास योग्य वयाची मुले शाळेत पाठविण्याची आईबापांवर सक्ती करण्यात आली. त्यांनी तशी पाठविली नाहीत तर त्यांना प्रत्येकी 1 रुपया दर महिना दंड करण्याची तरतूद करण्यात आली. प्रत्येक गावात शाळा सुरू करण्याचे नियोजन करण्यात आले. सुरुवातीला गावातील चावडी, देवळे, धर्मशाळा आदी इमारतीत शाळा सुरू केल्या. एका वर्षात संस्थानातील खेड्यापाड्यात अशा 96 नव्या शाळा सुरू झाल्या. पुढे या योजनेवरील खर्च 1 लाखावरून 3 लाखावर नेण्यात आला. पगारी शिक्षकांची नेमणूक करण्यात आली. स्त्री शिक्षणाचे महत्त्व जाणून महाराजांनी विशेष प्रयत्न केले. संस्थानात मुलामुलींच्या शाळा होत्याच, त्याशिवाय खास मुलींसाठीही स्वतंत्र अशा शाळा स्थापन करण्यात आल्या. हुशार मुलींना शिक्षणात प्रोत्साहन मिळावे म्हणून महाराजांनी खास शिष्यवृत्त्या ठेवल्या. मुलींच्या उच्च शिक्षणाकरिता राजाराम कॉलेजमध्ये शिकणाऱ्या सर्व मुलींना त्यांनी शिक्षण मोफत केले होते. समाजाला विकासाची दिशा मिळावी, समाजाचे सकारात्मक रूपांतरण व्हावे याकरिता राजर्षी शाहूंनी केलेले शैक्षणिक कार्य शब्दात वर्णन करण्याच्या पलीकडचे आहे. कोणत्याही विकसित देशाला लाजवेल असे उत्कृष्ट धोरण राबविले हे जाणते राजे, लोकनेते, समाजाच्या सर्व घटकाचे छत्रपती, सर्वसामान्यांच्या गळ्यातील ताईत झाले होते. असा हा जाणता राजा 6 मे 1922 रोजी अफाट अनुयायांना व चाहत्यांना दुःखसागरात लोटून निघून गेला. शेवटी राजर्षीबद्दल एवढंच म्हणावेसे वाटते, समता न्याय बंधुतेचा, समता न्याय बंधुतेचा प्रतीक एक जाणता राजा, समता न्याय बंधुतेचा प्रतीक एक जाणता राजा, लोकशाहीची बीजे पेरली, लोकशाहीची बीजे पेरली, असे हे राजर्षी शाहू महाराजा, असे हे राजर्षी शाहू महाराजा. धन्यवाद मित्रांनो.
मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करण्यास, शेअर करण्यास आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.